सभापती महोदय, SRAच्या नावाखाली जो काय सावळा गोंधळ आणि भूमाफिया, झोपडपट्टी माफिया यांचा जो काय गोंधळ चालू आहे त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे प्रेमनगर, विलेपार्ले प्रेमनगर SRA सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित हा विषय आहे. या विषयामध्ये आपण पाहिलं तर सुमारे 2002 मध्ये या झोपडपट्टीचं पुनर्वसन प्राधिकरणाने स्वीकृत केलं. त्यानंतर जो डेव्हलपर आहे तर त्यांनी 2 वर्षाचं भाडं दिलं, त्यानंतर जवळजवळ 8 वर्ष त्यांनी भाडं थकवलंय. या योजनेमध्ये 2014 नंतर 2017 हे सगळ्या तारखांना त्यांना वाढीव सगळं कामं मिळत गेली विकासकाला, परंतु प्रत्यक्षात मार्फत या जागेवर कोणतंही बांधकाम झालं नाही. अर्धवट काहीतरी बांधकाम करून ठेवलं आणि याच्या उत्तरामध्ये भरपूर याच्यामध्ये त्याची स्टोरी दिलेली आहे, परंतु यामध्ये अनेक प्रश्न खरं तर या उत्तरामध्ये पण काही आकडे पण चुकलेले आहेत. पहिलं उदाहरण म्हणजे पहिला माझा प्रश्न आहे, प्रेमनगर रहिवासी संघ जे आहे ते 31 ऑक्टोबर 2018 यामध्ये जवळजवळ 1652 झोपड्या असतानाही SRA अधिकाऱ्यांनी त्या उत्तरामध्ये लिहिलंय की 1407 झोपड्या दाखवण्यात आल्या. ही पहिली चूक आहे. त्यामध्ये दुसरं म्हणजे दुसरा प्रश्न माझा असा आहे की हे तफावत म्हणजे अधिकाऱ्यांनी हे चुकीचं उत्तर दिलं आहे, ते पहिले मी निदर्शनास आणते. दुसरं, स्थानिक उपजिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी निष्कासन यांच्याकडे प्रेमनगर झोपडपट्टी पुनर्वसन योजना परिशिष्ट 2 चा दाखला मिळण्याबाबत विनंती केली असता सदर जागा ही मुंबई महानगरपालिकेच्या रेकॉर्डनुसार खेळाचे मैदान आरक्षित असल्याचे निदर्शनास आले. प्रेमनगर झोपडपट्टीची जागा खेळाच्या मैदानाकरिता आरक्षित असतानाही मेसर्स सिगतिया या तत्कालीन विकासकाला परिशिष्ट 2 चा दाखला कसा व कोणाच्या दबावाखाली मिळाला SRA कडून हे विचारलं पाहिजे की खेळाचं मैदान असताना मग SRA ला गेलं कसं? हा दुसरा प्रश्न. तिसरा, आत्ताच यांची एक त्या गृहनिर्माण संस्था जी आहे तर त्यांची एक मीटिंग झाली, त्यांची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये 1120 पात्र आहेत असं नमूद केलं आहे आणि केवळ 753 पात्र झोपडपट्टीधारक असल्याची नोंद आहे. तर 1120 सभासदांनी मतदान केली अशी नोंद आहे. म्हणजे बोगस मतदार कसे घुसले, हा माझा तिसरा प्रश्न आहे. त्यानंतर सगळ्यात गंभीर म्हणजे जे भूमाफिया, झोपडपट्टी माफिया यांनी काही लोकांना परस्पर काही झोपड्या जागा विकल्या, त्याचा 25 लाख रुपये घेतले, अशा काही लोकांनी आमच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. या भूमाफिया, त्याचं एक नाव मी पुढे आणते, संजय कदम नावाचा कोणतरी व्यक्ती आहे, तर यांच्याकडे खार, सांताक्रूज, विलेपार्ले अशा ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.
प्रश्न प्रश्न विचारा.
मराठी माणसाकडनंच हे अशा खोट्या पद्धतीने झोपड्या विकण्याचा कार्यक्रम केलेला आहे, या अशा त्याचा कुठेतरी संशय आहे हा.
विरोधी पक्षनेत्याला विचारा. एक घ्यायला अलाउड करा म्हणा.
तर ह्या सगळ्या मागे कोणाचा आशीर्वाद आहे की एवढं सगळं चाललंय?
एक घ्यायला अलाउड करा, नंतर
त्या झोपडपट्टी धारकांचं खरं तर कोट्यावधींचं भाडं आहे, म्हणजे त्या झोपडपट्टीवाल्यांचं म्हणणं आहे की आमचं जवळजवळ 499 कोटी 61 लाख एवढं भाडं थकीत आहे, परंतु SRAच्या जे काही पत्र आमच्याकडे एक प्राप्त आहे ते म्हणतात फक्त 81 कोटी आहे. त्यामुळे हा खूप मोठा घोटाळा आहे सभापती महोदय. यामध्ये सरासर झोपडपट्टीवासियांना फसवण्याचे कार्यक्रम चालू आहे आणि याच्या मागे कोण आहे? माझी विनंती आपल्याला आहे की यामध्ये आपण उच्चस्तरीय चौकशी करणार का?